रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी निर्मळ येथे भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष माले लाल तर्फे भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला मात्र फक्त एक कार्यक्रम नव्हता हा होता अन्याय बेरोजगारी आणि शोषणाविरुद्ध नव्या संघर्षाची ठाम सुरुवात बहुजन विकास आघाडीचे माजी सरपंच जॉन्सन कोरिया वागोलीचे प्रकाश पावडे छाया खरपडे निर्मळचे चंद्रकांत पवार प्रदीप दुबे यांचं असंख्य तरुण महिला आणि कार्यकर्त्यांनी लाल झेंड्याखाली एकत्र येत संघर्षाची हाक दिली परिसर घोषणांनी दुमदुमला रोजगाराचा हक्क मिळवून शोषणाविरुद्ध झुंज देव या कार्यक्रमात लोकशाही युवा संघटनेची तालुका कमिटी जाहीर करण्यात आली अध्यक्षपती कॉम्रेड अनिरुद्ध मेहेर उपाध्यक्ष कॉम्रेड हितेश नाईक सचिव कॉम्रेड अनन्या दुबे सहसचिव कॉम्रेड अनिशा भुया खरपडे आणि आशिष बुजड या तरुण कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली या भव्य सोहळ्याचे अध्यक्षस्थान राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे यांनी भूषवले त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कमिटी सहसचिव कॉम्रेड शिरुआ तालुका सहसचिव कॉम्रेड प्रशांत धोंडे महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीता जाधव कॉम्रेड अरुणा मुकणे तालुका अध्यक्ष कॉम्रेड भारती गुजर कॉम्रेड पार्वती पाटेकर आणि कॉम्रेड पवित्रा थाप उपस्थित होत्या अध्यक्षीय भाषणात कॉम्रेड अनिरुद्ध मेहर यांनी दिलेला संदेश होता स्पष्ट जातपातीच्या खोट्या भांडणात गुंतू नका विरुद्ध एकतेचा मोर्चा उभारा रोजगार आणि विकासाचा लढा आपण एकजुटीने जिंकू या आवाहनाने उपस्थित तरुणाईत नवसंघर्षाची ऊर्जा संचाल कार्यक्रमाच्या समारोपावेळी तालुका कमिटी सहसचिव कॉम्रेड प्रशांत दोंडे म्हणाले आगामी नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये न्याय रोजगार आणि स्वाभिमानाच्या प्रश्नांवर निर्णायक लढा उभारे जनतेच्या हक्कांवर कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही या ना कार्यक्रमात एकशे दोन भूमिहीन दाखले आणि सदुसष्ट जातीचे दाखले वाटप करण्यात आले या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना त्यांच्या हक्कांचा कायदेशीर पुरावा मिळाला आणि हक्कांसाठी थेट कृती या लाल बावटा पक्षाच्या धोरणाला नवी ऊर्जा मिळाली निर्मळ येथील हा पक्ष प्रवेश सोहळा केवळ एक राजकीय कार्यक्रम नव्हता तर तो होता नव्या विचारांचा नव्या पिढीचा आणि सामाजिक न्यायाच्या लढ्यांचा शंकनाथ आज लाल बावटा खालील ही नव संघटित ताकद वसई तालुक्यातील तरुण शेतकरी आणि शेतमजुरांना नवी दिशा देत सामाजिक परिवर्तनासाठी सज्ज झाली आहे केला मग तेव्हा इंग्रजांना कळलं अरे हे सगळे भारतीय सर एकत्र आले तर काही खैर नाही म्हणून मग इंग्रजांनी हिंदू महासभा आणि आर एस एस नावाची संघटना बनवली एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने मुस्लिम लीग नावाची मुसलमानांची संघटना बनवली आणि जिथे जिथे स्वातंत्र्याची लढाई व्हायची तिथे तिथे ती लढाई कमजोर करण्यासाठी यांना सुपारी देऊन पाठवलं जायचं आणि मग हे लोक जातीच्या नावाने धर्माच्या नावाने आपल्यापासून दंगली घडवून इंग्रजांच्या विरोधाची स्वातंत्र्याची लढाई कमजोर करायचे तेव्हापासून दे देशा या देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या दंगली घडतात त्यामुळे शोषणाच्या विरोधात जिथे आपण जर उभं राहायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला एकजूट करायला पाहिजे लाल जो काही आहे असा लोकांचा गैरसमज आहे की तो आदिवासींचा संघटना आदिवासींचा पक्ष आहे काम करने का मौका दिया मैं भी अपने बच्चों के साथ गाड़ी से सर आ रहा था तो इन्होंने पूछा सर पापा हम लोग कहाँ पे जा रहे हैं और ये कौन सी संस्था है क्या काम क्या है इसका तो मैंने बोला बेटा बहुत सारी संस्थाएं हैं बहुत सारे पक्ष हैं जो रैली करते हैं भाषणबाजी करते हैं लेकिन ये एक संस्था को जितना मैं जानता हूं, गरीबों के लिए मजदूरों के लिए लड़ने वाली पार्टी है मुझे ज्यादा कुछ पता नहीं था लेकिन जितना सबको मैंने देखा है और जब भी हम मिले हैं तो हम किसी आंदोलन के लिए मिले हैं किसी का राशन कार्ड माझी दोन्ही गाव आहेत पंधरवाडी कडा वादेशरू कडा हे आम्ही चार पाच वर्षापासून जसे काय घरातून काढण्याप्रमाणे होतो आम्ही दुसऱ्या पक्षामध्ये होतो त्यातून आम्हाला विखरण्यात आलं आणि त्या पक्षामधून आम्हाला काढण्यात आलं आणि आमच्या कुटुंबावर हल्ले करण्यात आले आणि खूप मोठ्या परिस्थितीतून आम्ही गेलो परंतु माझ्या गावातले जे प्रत्येक माणसं आहेत त्यांनी आमचा साथ सोडला नाही प्रत्येकांना माहिती होत की आपण कसे काम करतो कारण फोटो आमच्यामध्ये नाही आणि आमच्या दोन्ही गाव जसे काय आमचे घराप्रमाणेच आहोत आहेत कारण आमचे दोन जे पाड्या आहेत ते आम्ही एकच घर समजतो आणि आमच्या काही गोष्टी झाल्या की आम्ही त्या दुसऱ्या पाड्यामध्ये पण समवतो आणि जेव्हा आम्ही निर्णय घेतला की आपण लालबावटामध्ये जायचं कारण आपल्याला पक्षाची साथ हवी आहे कारण जर पक्ष नसला तर आपण काहीच करू शकत नाही असं आमच्या लोकांना आम्ही पटवून दिलं कारण जेव्हा आमच्यावर हल्ले होत होते तेव्हा आम्हाला पक्षाचा साथ होता आम्ही वेड्यासाठी इकडे तिकडे फिरत होतो पोलीस स्टेशनच्या धावा मारत होतो परंतु जेव्हा आम्हाला माहिती पडलं की लाल पावटा ह्या पक्षामध्ये आपल्याला साथ देते आणि खरोखर जेव्हा तो मुलगाच आहे एका मुलासारखा तो आहे आणि त्यांनी आम्हाला के जवळ केलं आणि ते सर्व काही माझ्या गावाची जी काही कामं होती तुम्ही दाखले सांगतात परंतु आम्ही ते पाहिले नव्हते हो ते दाखले कसे असतात अनेक लोकांचे ते दाखले काढण्यात देखील आले परंतु आमच्या गावात ते दाखले आले परंतु आमच्यापर्यंत ते सांगण्यात देखील आलं नाही का हा भूमी दाखला निघतो जातीचे दाखले काढायला दिले पैसे भरले जातीचे दाखले आले परंतु माझ्या लोकांपर्यंत ते पोहोचले नाही अशी कामं होत असतं आम्ही देखील दे निर्णय केला की के आपण कुठल्या तरी पक्षात जावं आणि आपल्या लोकांचा आपल्या गावाचा आपल्याला कुठेतरी आपला गाव वर काढला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला की आपण लाल जावं आणि खरोखर माझ्या वाघोली गावातले प्रत्येक भाऊ बहीण आणि तरुण आम्हाला साथ देत आहेत चांगल्या शब्दाला ते उभे राहतात मम्मी त्याचे आभार मानते आणि शेरूचे देखील आभार मानते ते आम्हाला तुमच्या पक्षामध्ये घेतले काही चांगलं खास करून प्रशांत झोटे यांनी खूप चांगलं सांगितलं माहिती दिली युवक संघटनेची स्थापना एक खूप महत्वाची घटना आहे संपूर्ण तालुक्यामध्ये युवक संघटना का महत्वाची आहे हे त्याला आपल्याला समजून घ्यायला पाहिजे त्या भगतसिंगाचं गाणं गायलं थोड्या वेळापूर्वी आमच्या भगिनीने तो भगतसिंग तेविसाव्या वर्षी फासावर चढला आणि भगतसिंग फासावर चढल्यानंतर लाखो तरुण स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये फासावर चढायला समोर आले आणि हे बघून इंग्रजांना हा देश म्हणून पळून जावं लागला जर भगतसिंग आणि तरुण जर स्वातंत्र्याच्या लढाई खाली नसते तर इंग्रज आणि दोनशे वर्ष या भारतामध्ये राजकारणाच्या तयारी आणि मूळमध्ये होते म्हणजे हे जे स्वातंत्र्य आहे त्या तरुणांनी दिलेलं आहे आपण बघू शकता तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओ आणि टीव्हीवर आलो होतं काही दिवसांपूर्वी नेपाळमध्ये खूप मोठा उठाव झाला याला जैनझी असं म्हणतात की दोन हजार सहा नंतर जन्माला आलेली पिढी आहे सोळा सतरा वर्षाची जी मुलं आहेत ही जैन झी समजली जातात या जैनजीच्या तरुण किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आधार कार्ड मोर्चे सतत मोर्चे काढून आमच्या अरुणा मुकणे आणि सीताताई कॉम्रेड जशाच कॉम्रेड किंवा मथुरा भोई त्यांनी भांडून मांडून सगळ्यांशी लढा करून आणि अठरा वर्षाच्या वरील लोकांचा आधार काढता कॅम्प लावला तुम्ही कुठेही चौकशी करा कुठल्याच संघटने कुठल्याच पक्षाने हा कॅम्प नव्हता लावलेला जो आपल्या संघटनेने लावला तर तुम्ही इतर लवकरच या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपण आपल्या कार्याची पद्धती आणि रणनीती आखली पाहिजे आता सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऑनलाईन झालेल्या आहेत त्यामुळे अधिकारी ऑनलाईन सांगून प्रत्येक नागरिकाची फसवणूक करतात आणि त्याच्यामध्ये द पोलीस न्यूज ब्युरो मुंबई